उपवासाच्या दिवशी असा मस्त कुरकुरीत चिवडा खायला मिळाला तर त्याची खाण्याची मजा काही वेगळीच असते, नाही? तर आज प्रियंकाज रेसिपीमध्ये अगदी घरच्या साहित्यामध्ये बटाट्याचा कुरकुरीत चिवडा कसा तयार करायचा ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आणि हा चिवडा एकदम असा कुरकुरीत होण्यासाठी खूप सारे टिप्सही दिले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बटाट्याचा चिवडा तयार करण्यासाठी इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत. साधारण अर्धा किलो हे बटाटे आहेत. आणि बटाटे घेताना ना असे थोडे असे कडक असलेले बटाटे घ्यायचे, असं थोडं दाबून बघायचे, थोडं कडक असेल तरच तो बटाटा आपल्याला इथे वापरायचा आहे. त्याचा चिवडा जास्त दिवस चांगला टिकतो आणि किसताना सुद्धा ते व्यवस्थित किसलं जातं. तर आता ह्या बटाट्याचे आपल्याला सगळी साली काढून घ्यायच्या आहेत. तर मला साल काढताना तुम्ही बघू शकता की इंदोरी बटाट्याची ना अशी एकदम पातळ साल असते. तुमच्याकडे जर इंदोरी बटाटे नसतील तर तुम्ही नवीन बटाटेसुद्धा इथे वापरू शकता. तर आता सगळ्या बटाट्यांच्या साली काढल्यानंतर ते आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून बटाटे काळे नाही पडणार. तर या बटाट्याचा आपल्याला किस करायचा आहे. तर त्याच्यासाठी इथे एक माझ्याकडे अशी किसणी आहे, ती थोडी मीडियम साईजची आहे आणि ही एक मोठ्या साईजची किसणी आहे. मी तुम्हाला दोन्ही खिसणीमधून किस करून दाखवणार आहे. तर हे बघा, असं बटाटा किसताना ना असा उभा बटाटा आपल्याला पकडायचा आहे आणि एकाच डायरेक्शननी आपल्याला असं किसून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शननी जर व्यवस्थित किसून घेतला ना तर तो किस एकदम असा लांब लांब पडतो. हे बघा, या पद्धतीने आपल्याला किसायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकाच डायरेक्शननी असं आपण किसून घेतलं ना की असे लांब लांब त्याचा चांगला असा किस पडतो. आता ह्या दुसऱ्या किसणीने मी तुम्हाला किसून दाखवते. बटाटा किसताना केव्हाही असा उभा पकडायचा आणि हे बघा, एकाच डायरेक्शनने आपल्याला सारखं त्याला किसून घ्यायचंय. या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचाही चिवडा अगदी कुरकुरीत होतो. तर हे बघा, हा किस बघा असं थोडा असं मोठ्या साईजचा आहे. तर तुमच्याकडे जी काही किसणी असेल त्या किसणीने तुम्ही इथे किस करून घेऊ शकता. सध्या इथे मी मीडियम साईजचीच किसणी वापरतीये आणि खिसताना ना थोडं सावकाश किसायचं, जेणेकरून हाताला नाही लागणार. आणि हे बघा, या पद्धतीने मी सगळं आता किस करून घेतलेला आहे. आणि जे पाच बटाटे होते ना त्याचा एक बाउलभर असा चांगला किस तयार करून झालाय. किस तयार झाला ना की लगेच तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तीन ते चार पाण्याने हा किस चांगला आपल्याला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामधलं जे स्टार्च असतं ना ते सगळं निघून जातं. तर हे बघा, हे दोन पाण्याने मी आता हा किस धुतलाय. परत एकदा आता पाणी चेंज करायचं आहे. हे बघा, अगदी पांढरा शुभ्र आपला हा किस तयार झालाय. आणि हे बघा, मी तुम्हाला पाणी दाखवते, एकदम स्वच्छ हे पाणी निघालंय. तीन ते चार पाण्याने व्यवस्थित जर धुतलं ना तर सगळं त्याच्यातला स्टार्च निघून जातो. आता हे जे स्वच्छ पाणी आहे ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे, सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि एका सुती कापडावरती हा किस आपल्याला चांगला असं सुकवून घ्यायचा आहे.
हे बघा, असा व्यवस्थित सुती कापडावरती किस आपल्याला सुकून घ्यायचा आहे आणि पाच मिनिट पंख्याखाली आपल्याला हा किस आता चांगला सुकवून घ्यायचा आहे. पाणी त्याच्यातलं सगळं निघून गेलं ना आणि स्टार्च सगळा निघून गेला ना तरच तो खीस एकदम कुरकुरीत तळला जातो. तर आता हा किस चांगला पंख्याखाली सुकून झालाय. तर आता आपल्याला हा किस लगेच तळून घ्यायचा आहे. तर मी आधीच तेल गरम करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा हा किस टाकायचा आहे. तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम कडकडीत गरम नाही करायचं. आणि खीस टाकल्यानंतर ना मोठ्या गॅसवरती हा आपल्याला खीस चांगला तळून घ्यायचा आहे. खीस टाकल्यानंतर दोन मिनिट आपल्याला त्याला अजिबात झारा नाही लावायचा आहे. थोडे असे बबल्स कमी झाले ना की त्याला लगेच झारा लावायचा आणि ते एकदा चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या साईडनी पण तो किस चांगला असा तळला जातो. तर हे बघा, अगदी व्यवस्थित हा आपला किस तळून झालाय. आणि किस तयार आहे हे कसं ओळखायचं, तर ते जे वरचे जे बबल्स असतात ना ते पूर्ण शांत होतात, तेव्हा समजायचं की हा आपला किस चांगला असा तळला गेलाय. तर हे बघा, हा किस आता तयार आहे. आता लगेच हा किस आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढताना थोडं असं तेल निथळू द्यायचं आणि लगेच पेपर नॅपकिनवरती हा किस काढून घ्यायचा, म्हणजे जे काही उरलेलं तेल असतं ना ते सगळं त्याच्यातलं निघून जातं आणि चिवडा तेलकट होत नाही. तर आता हे बघा, हा आपला किस चांगला आता तळून झाला आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीचा सुद्धा किस चांगला तळून घ्यायचा आहे. हा चिवडा आपण उपवासासाठी करतोय, त्याच्यामुळे इथे तळण्यासाठी मी शेंगदाण्याचं तेल वापरलंय. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हा चिवडा तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. आणि आधी सांगितलं तसं दोन मिनिट झारा नाही लावायचा आणि दोन मिनिट थोडे बबल्स कमी झाले ना की लगेच झाराने आपल्याला हा किस थोडा असा उलटून घ्यायचा आहे, म्हणजे खालची साईड पण अगदी व्यवस्थित तळल्या जाते. आणि हा किस तळेपर्यंत ना आपण मिक्सरला साखर फिरवून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी दीड चमचा मी मिक्सर जारमध्ये साखर टाकली आहे आणि चवीपुरतं म्हणजे अर्धा चमचा इथे मी मीठ घेतलं आहे. हे मिक्सरला आपल्याला चांगलं असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर आता हा बघा आपला किस आता हा तयार आहे. आता जर तुम्ही नवीन शिकणारे असाल किंवा पहिल्यांदाच हा चिवडा करत असाल ना आणि तुम्हाला कळत नसेल की बबल्स कधी कमी झाले तर काय करायचं, हे बघा झारा जेव्हा आपण असा किसमध्ये असं परतून घेतोय ना, हे बघा असं वर खाली किस करतोय ना, त्यावेळेस तो किस ना असा खनखन वाजतोय. मी तुम्हाला ऐकवतीये आवाज, एकदम असा खनखन वाजायला लागतो, म्हणजे हा आपला किस चांगला असा कुरकुरीत झालाय. तर बऱ्याच जणांना ना थोडा असा लालसर किस आवडतो, तर तुम्ही थोडा असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पण तळून घेऊ शकता, पण मला इथे पांढरं शुभ्र हवंय, त्याच्यामुळे माझ्यासाठी हा किस अगदी व्यवस्थित आहे. आणि हे बघा असा मस्त असा किस वाजतोय, म्हणजे हा आपला किस आता तयार आहे. आता लगेच हा तेलामधून काढून घ्यायचा आहे.
आता ह्याच तेलामध्ये आपण शेंगदाणे तळणार आहोत. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे मी थोडे जास्त घेतलेत, तुम्ही तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये शेंगदाणे टाकू शकता. शेंगदाणे टाकल्यानंतर ना गॅस थोडा कमी करायचा आणि नंतर तळायचे, कारण की शेंगदाणे लवकर तळले जातात. तर हे बघा, शेंगदाणे आपले छान तळले गेलेत, लगेच काढून घ्यायचे. आणि त्याच्यामध्येच मी इथे थोडेसे बदाम आणि काजूसुद्धा टाकले. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. बदाम आणि काजू टाकणं हे ऑप्शनल आहे. हे सुद्धा आपलं छान असं तळल्या गेले आणि त्याच तेलामध्ये आता आपल्याला मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या आहेत. इथे मी मिरचीचा वापर केला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. लहान मुलं असतात ना, त्याच्यामुळे मी इथे थोडे मोठे मिरचीचे तुकडे टाकलेत, म्हणजे काढायला जरा बरं पडतं. आणि मिरची छान तळून झाल्यानंतर ती लगेच काढून घ्यायची आणि त्याच तेलामध्ये आता थोडा कढीपत्तासुद्धा टाकायचा. जर तुमच्याकडे उपवासाला कढीपत्ता खात असाल तर टाका, कढीपत्ता टाकणं हे ऑप्शनल आहे. तर कढीपत्ता पण आपला छान असा तळून झालाय, तो सुद्धा काढून घ्यायचा. आता आपले सगळे इन्ग्रेडियंट्स तयार आहेत. आता हे आपल्याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये हा सगळा मी बटाट्याचा खीस टाकलाय आणि आपण जे काही तळून घेतलंय बदाम, शेंगदाणे, काजू ते सगळे याच्यामध्ये टाकले. आणि हे गरम असतानाच ना ह्याच्यामध्ये आपल्याला जी मिक्सरला आपण साखर फिरवून घेतली ना तीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायची. गरम असताना टाकल्यानंतर ना त्याला अगदी व्यवस्थित सगळीकडे चिवड्याला लागते. तर असं हाताने हवं तर तुम्ही मिक्स करून घेऊ शकता किंवा चमच्याने अगदी सोपं जातं. तर हलक्या हाताने आपल्याला हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, मी मिक्स करताना तुम्हाला आवाजसुद्धा ऐकू येते, एकदम मस्त असा कुरकुरीत हा आपला बटाट्याचा चिवडा तयार झाला आहे. अगदी घरी जे साहित्य असतं ना तेच इथे मी वापरलेलं आहे. कोणताच वेगळा पदार्थ इथे किंवा महागाचा पदार्थ इथे मी वापरलेला नाही आहे. तर हा चिवडा अगदी बजेटमध्ये तयार होणारा चिवडा आहे. आणि हा चिवडा जर तुम्ही आत्ता तयार करून ठेवला ना तर दोन महिने अगदी व्यवस्थित राहतो, कुरकुरीत राहतो, त्याला अजिबात वास येत नाही आणि चवीला तर एकदम भारीच लागतो. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवते, हे बघा अगदी असा कुरकुरीत आवाज येतोय नाही. तर हा चिवडा या महाशिवरात्रीला नक्की करून पहा आणि महिनाभर मस्त खा. आणि ही रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.